Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. सांगलीतील अधिकारी व ठेकेदार यांच्या तोंडाला काळे फासणार प्रवक्ते संतोष पाटील. गेल्या वर्षभरापासून सांगली कर्नाळ रोडचे काम सुरू आहे. काम एकदम संथगतीने, तांत्रिक बाबी लक्षात न घेता सगळे नियम धाब्यावर बसवून अधिकारी असे संगनमत करून रस्त्याची वाट लावण्याचे काम ठेकेदाराने केले आहे. कारण रस्त्यातच मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. मधला भाग खचलेला आहे. मुरमाऐवजी मातीचा वापर झाला आहे. रस्त्यावरून जाताना गाडीवाल्यांना मौत की कुआं में गाडी चालवतोय असा भास होत आहे. रस्त्याचा चढ भाग लहान गाड्यांच्या चेंबरला लागत असल्याने चेंबर फुटून ऑइल रस्त्यावर पडत आहे. अशी रोज आठ दहा गाड्यांना फटका बसत आहे. तिकडे इस्लामपूरच्या रस्त्याचे काम सुरू असल्याने नॅशनल हायवेला जाण्यासाठी वेळ लागतो म्हणून कर्नाळ पलूस मार्गे गाड्या जादा जातात. सांगलीपासून तीन किलोमीटर अंतरावर चार पाच मंगल कार्यालय आहेत. इतर राज्यातील, जिल्ह्यातील लोकांची सतत वर्दळ असते. या रस्त्याच्या कामाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे लक्ष नसल्याने ठेकेदाराने अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम केले आहे. रस्ता अद्याप पूर्ण झाले नाही. रस्ता अर्धवट आहे. त्यामुळे पलूस, नांद्रे, वसगडे, भिलवडी या भागातील नागरिकांची गैरसोय होऊन गाड्यांचे मोठे नुकसान होत आहे. या निकृष्ट दर्जाच्या कामाचे आज प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यासह रस्त्याची पाहणी केली व संतापलेल्या नागरिकांचे प्रश्न घेऊन संबंधित अधिकारी, ठेकेदार यास तोंडाला काळे फासण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी माननीय रमेश अण्णा चव्हाण, सुनील मांडके, सिद्धू अंगडगिरी, राहुल कोळी, विनायक विभुते, प्रणव शेळके, ओंकार सावीकर, प्रदीप भोसले आदींनी यावेळी प्रशासन व ठेकेदार यांच्या विरोधात घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला.
रोड जातो या ठिकाणी अ, जो कर्नाळ रोड आहे, राजपूत गार्डन इकडे आहे, भोसले गार्डन इकडे आहे आणि अनेक मंगळ कार्यालय आहेत. या ठिकाणी ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम केलं, अनेक दिवसापासून हा छोटा ब्रिज आहे. त्या ब्रिजवरती एक मोठा म्हणजे काम करताना इथे जे रोलर फिरवर किंवा अ, ज्या पद्धतीने लेवल करायला लागते त्या कॉन्ट्रॅक्टरने केली नाही. हे जे आता बाजूला आम्हाला माहिती कळाली की या ठिकाणी आडबोटे म्हणून कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आहे, या कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी जी लेवल करायला पाहिजे ती केली नाही. त्यामुळं सकाळपासून या ठिकाणी कमीत कमी या लोकांनी आजूबाजू सांगितलं की चार गाड्या चार गाड्या या ठिकाणी त्या गाड्यांचं चेंबर फुटले. म्हणजे एक चेंबर फुटल्यानंतर कमीत कमी दहा हजार रुपयाचा खर्च येतो. तर अशा या कॉन्ट्रॅक्टरवर हा खर्च लादायला पाहिजे. त्या महामूर्खांना त्या लेवल ज्या पद्धतीने करायला पाहिजे त्या पद्धतीने केली नाही. अनेक दिवसापासून हा रस्त्याचं काम चालू आहे, परंतु या अधिकाऱ्यांना किंवा अभियंत्यांना एवढी अक्कल नाही की फक्त टक्केवारी टक्केवारी खाण्यासाठी या ठिकाणी या कॉन्ट्रॅक्टरना इथं आणलं का, असा आम्हाला सवाल आहे. या महापालिकेचे अधिकारी असू दे किंवा जिल्हा परिषदेचे अधिकारी असू दे किंवा पी डब्ल्यू डीचे अधिकारी असू दे, या ठिकाणी या आजची ही चौथी पाचवी गाडी आहे. या गाडीला लोकांना धडकतात आणि त्या गाडीचं नुकसान होतं. अनेक कारणासाठी लोक चाललेले असतात, परंतु अचानक गाडी बंद पडली किंवा एखादी ॲम्ब्युलन्स असेल, छोटी मारुती व्हॅन असेल, त्या मारुती व्हॅनमध्ये ॲम्ब्युलन्स असतात, त्या ॲम्ब्युलन्स सुद्धा इथे थटल्या होत्या. त्या पद्धतीने जे ट्रॅक्टर असेल किंवा अनेक वाहन असेल, या ठिकाणी आपले लोटतात. त्या अधिकाऱ्यांना माझं विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा, नाहीतर या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना इथं बोलवून आम्ही हे जे काळं पडले, ते काळं ऑइल त्यांच्या तोंडाला फासो, असे या ठिकाणी मी इशारा देतो.
डायरेक्ट मग इथल्या गाड्या गाड्यांची नाही नाही, बरोबर आहे. गाड्या जाऊ कळते तरी ना माणसाला म्हणजे काय आहे.